आपल्या वारकऱ्यांचं दैवत पंढरीचा पांडुरंग संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरू संत तुकाराम महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हुतात्मा शिवराव हरी राजगुरू वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन मी बाबाजी कमल रामचंद्र काळे एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा व श्रद्धा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन जय महाराष्ट्र जय भीम जय आदिवासी